बदलापूरच्या शिरगाव परिसरात माजी नगरसेविका प्रतिभा गोरे आणि शिवसेनेचे विभाग प्रमुख सुभाष गोरे यांच्या माध्यमातून रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवण्यात आलेत. रिक्षा स्टँडपासून शबरी हॉटेलकडे येणाऱ्या रस्त्यावरील खड्डे सुभाष गोरे आणि प्रतिभा गोरे यांच्या माध्यमातून बुजवण्यात आलेत. शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली गोरे यांनी ही मोहीम राबवली आहे. या परिसरात वाहनांची आणि पादचाऱ्यांची मोठी वर्दळ असते. मात्र खड्ड्यांमुळे वाहन चालक आणि पादचाऱ्यांना त्रास सहन करावा लागत होता. मात्र गोरे यांनी खड्डे बुजवल्याने परिसरातील नागरिकांनी त्यांचे आभार मानलेत.
क्रमांक 46मध्ये नगरसेवक विभाग प्रमुख सुभाष गोरे यांच्या माध्यमातून या वाडामध्ये खड्ड्यांचं साम्राज्य जास्त आलेलं. लोढापासून यादवनगर या ठिकाणी रिक्षावाल्यांना, शाळकरी मुलांना या गाडी चालवण्यात खूप त्रास व्हायचा, ॲक्सिडेंट पण होऊ शकतो. पण तरी यांच्या सुभाष गोरे यांच्या माध्यमातून आता खड्ड्याचं काम पूर्ण झालेलं आहे. त्यासाठी आम्ही
ब्रेकर काढले तर बरेच होतील आम्हाला.
त्यामुळे आम्ही सुभाष गोरे यांचे आभारी आहोत.
अतिउत्तम काम केलेलं आहे आणि असंच काम पुढेही व्हावं ही आमची रिक्षावाल्यांची अपेक्षा आहे. आणि जेणेकरून जेवढे गतिरोधक काढता येतील तेवढे काढले तर फारच बरं होईल.
यादवनगर परिसराला हे जे खड्डे पडले आहे या वामनदादा आणि आऊदादा सुभाष गोरे या लोकांनी खड्डे भरले, त्याचे आम्ही आभार मानतो. पण आम्हाला ज्या रिक्षा स्टँडवरून जे खाली जायला जे 15 मिनटं लागत होते ते आता 10 मिनटं ते 12 मिनटं पण नाही लागत आम्हाला.